कार्तिकी एकादशी निमित्ताने पैठण शहरात नाथ समाधी दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळली. पैठण दक्षिण काशीतील श्री क्षेत्र पैठण येथील कार्तिकी प्रबोधनी एकादशीच्या शुभपर्वावर दिनांक 12 मंगळवारी संतनगर परिसरातील गोदावरीच्या जलस्नान करून पहाटेपासूनच भाविकांनी श्री संत एकनाथ महाराजांच्या समाधीसाठी भाविकांनी वारकऱ्यांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. तसेच गावातील नाथगल्लीतील नाथवाड्यातील विजयी पांडुरंगाचेही भाविकांनी मनोभावे दर्शन घेतले. शहरातील झेंडूजी महाराज मठातील विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठीही भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. शहरातील मठ मंदिरातून प्रबोधनी एकादशी निमित्ताने भजन, प्रवचन, भारुडे, कीर्तनासह जागर कार्यक्रम झाले. संतनगर परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. या भागात विविध व्यावसायिकांच्या दुकाना देखील थाटल्या गेल्या होत्या. शहरातील सामाजिक संघटनेने भाविकांना उपवासाचे पदार्थ मोफत वाटले. एकादशी निमित्ताने मंदिर परिसरात चोख पोलीस व्यवस्था ठेवण्यात आली होती. श्री संत एकनाथ महाराज विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी, कर्मचारी व स्वयंसेवकांनी वारकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य केले. परंपरा व रूढी प्रथेप्रमाणे पैठण तालुक्यातील गावागावातून अनेक दिंड्या पायपीट करीत नाथांच्या समाधी दर्शनासाठी आल्या होत्या. जवळपास 1 लाखापेक्षा जास्त भाविक मोठी वारी समजल्या जाणाऱ्या प्रबोधनी एकादशीसाठी नाथांच्या दर्शनासाठी आल्या होत्या. तर श्री संत एकनाथ महाराजांचे पंजोबा भानुदास महाराज यांनी कार्तिकी शुद्ध एकादशीला शके 1428 म्हणजे इसवी सन 1506ला पांडुरंगाची मूर्ती विजयानगरमधून पुन्हा वयाच्या 58व्या वर्षी पंढरपूरला आणली. भानुदास महाराजांच्या हस्ते मुख्य मंदिरात पांडुरंगाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या घटनेला दिनांक 12 नोव्हेंबर मंगळवारी कार्तिक शुद्ध एकादशीला 518 वर्ष पूर्ण झाली. हे विशेष आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह प्रसाद खिस्ती, छायांकन ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.